परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन पत्र क्रमांक एकोणतीस. सौ सावित्री भागवत वाराणसी यांना लिहिलेल्या उपदेशपर हिंदी पत्राचा अनुवाद. बाळ, पूर्वीच्या त्यागी महान पुरुषांची निर्मोह स्थिती विचारणीय आहे. विचार करून पाहिल्यास महान आश्चर्य वाटते. पूर्वीचे राजे लोक वृद्धावस्थेमध्ये आपला सर्व राजकीय थाटमाट, स्त्री, पुत्र, इष्टमित्र, बंधू बांधव इत्यादी सोडून आपले सर्व आयुष्य निरनिराळ्या कोमल अशा भोगविलासात घालविले असले तरी त्यांच्यावर तिलांजली सोडून आपण एकटेच अरण्यात जाऊन स्वहस्ते पर्णकुटी निर्माण करून तीत किंवा एखाद्या वृक्षाच्या छायेत पडून राहत. देहनिर्वाहासाठी एकही भांडे न घेता अरण्यातील वाळलेली पाने किंवा कंदमुळे यांपैकी वेळेवर जे मिळेल ते सेवन करून किती उग्र तपश्चर्या करीत. नोकर चाकर तर नव्हतेच, पण इतर कोणाच्याही सहाय्याची ते आशा करीत नसत व राजमहालातून बाहेर पडल्यावर यांची त्यांना वा त्यांची यांना खबर बातमीही नसे. ते सदा सर्वदा मन इंद्रिये यांना ताब्यात घेऊन परमतत्वात तत्पर राहण्याचा अभ्यास करीत असत. मुली, आशात्यागी निर्मोही असणाऱ्यांचे हृदय किती प्रशंसनीय आहे नाही? त्यांची निर्मोह स्थिती कशी होती याचा विचार करू लागल्यास ती रोमांचकच वाटते. त्यांच्या परिवारातील लोकही त्यांच्या त्याग निर्मोह स्थितीत असण्याच्या संकल्पामध्ये आडकाठी आणीत नसत. इतक्या वृद्धावस्थेतही अरण्यामध्ये कठोर तपस्या करीत असता ते सहनशील असत, ही सुद्धा किती कठीण तपस्या होती. पूर्वीची गोष्ट आहे. याज्ञवल्क्यांनी मैत्रेयीला ब्रह्मोपदेश देऊन स्वतः संन्यास दीक्षा स्वीकारून ते घरातून बाहेर पडले. नंतर मैत्रेयीही सर्वस्वाचा त्याग करून संन्यास दीक्षा घेऊन निघून गेली.
एक दिवस एका वृक्षाच्या छायेत मैत्रेयी बहिर्मुख वृत्ती न ठेवता समाधीस्थ बसलेली याज्ञवल्क्यांना अकस्मात दिसून आले. हे पाहून याज्ञवल्क्यांना अत्यंत प्रसन्नता वाटली व तिच्याजवळ जाऊन मैत्रेयी, मैत्रेयी अशी हाक मारून तिला हलवून त्यांनी जागे केले. पण मैत्रेयीचे डोळे अर्धोन्मिलित होऊनही वृत्ती बहिर्मुख झाली नाही व तिला पुन्हा निर्विकल्प समाधी लागली. तिला याज्ञवल्क्यांची आठवणही झाली नाही. बाळे, पूर्वकालात जे त्यागी ब्रह्मर्षी राजऋषी होते त्यांच्याविषयी विचार करण्यासारखे आहे. त्यांचा अभ्यास करण्याचा क्रम, त्यांचे धैर्य, दृढनिश्चय, निर्मोह स्थिती, त्याग, आदर्श जीवन, परमार्थ दिग्दर्शन ह्या सर्व गोष्टी समजून घेण्यायोग्य आहेत. मी बाळपणातच घर सोडून आश्रमदृष्ट्या संन्यासी असलो तरी पूर्वीच्या गृहस्थांकडून अचानकपणे केला गेलेला त्याग, निर्मोहता व त्यांची कठीण तपस्या पाहून मलासुद्धा अतिशय आश्चर्य वाटते. तुम्हाला श्री गुरुदेव किंवा इतर कोणी निस्पृह तपश्चर्येसाठी एकटाच गिरिकंदराकडे जाऊ लागल्यास त्याची किती काळजी वा चिंता वाटून तुम्ही त्याच्या जाण्याला प्रतिबंध करण्याचा प्रयत्न करता. मुली, पूर्वकालीन ऋषीमुनींच्या सारखी कठीण तपस्या करण्याने मनोवांछित पूर्ण होते. तपस्या ब्रह्म विजिज्ञासस्व असा श्रुतीमातेचा आदेश आहे. इतिशम तुझाच आत्मा श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ. ಕರುಣಾಮಯನೇ नमो नमो.